नमस्कार रसिको हो. काव्य रसिकांच्या करता आजपासून एक वेगळ्या पद्धतीची मेजवानी देतोय आम्ही उमा विश्वमध्ये. मी ज्या ज्या कवींना कवयित्रींना भेटलो त्यांच्याशी प्रत्यक्ष तुमची भेट करून द्यायची ही माझी इच्छा आहे. काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी म्हणूया, नागपूर जिल्ह्यात उमरेड नावाच्या गावी प्राध्यापिका म्हणून, संस्कृतच्या प्राध्यापिका म्हणून काम करणाऱ्या डॉक्टर लीनाताई रस्तोगी यांची माझी कशी भेट झाली माहीत आहे?
हां.
उमरेडला माझा एक कार्यक्रम नगर परिषदेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला होता आणि त्या कार्यक्रमाला बाकी सगळे पुरुष होते, फक्त एकटीच महिला होती आणि ती महिला म्हणजे माझी ही लीनाताई रस्तोगी. त्या लीनाताई रस्तोगीचं मी आज आपल्या वतीनं याचं स्वागत करतोय आणि लीनाताईंना विनंती करतोय, तुम्ही बोला, एक दोन कविता ऐकवा.
नमस्कार.
नाही, तू बोल,
हां, आता आलं.
एक दोन कविता ऐकव.
नाही, बरोबर आहे. कारण हे पहिल्यांदा होतं तुम्ही वगैरे.
हां हां,
हे केव्हा गेलं आणि केव्हा आपण तूवर आलो कळलंच नाही.
कळलंच नाही.
ही एक गंमत असते.
अगदी खरं आहे. हो हो
तेव्हा आता आम्ही अगदी अनौपचारिक आहोत. तर तू काय म्हणतो, कविता ऐकव?
हां,
ए बाबा, तुझ्यासारखं मला कविता गाऊन नाही सादर करतायत.
मी तरी प्रत्येक कविता कुठे गाऊन सादर करतो. हां,
हां, तर आता मी एक कविता, सगळ्या कविता अहो आता एक सांगू का रसिकांनो, माझं वय आहे 86. आता मला सगळ्याच कविता मी जरी लिहिल्या तरी आठवतातच असं नाही आहे.
हो बरोबर.
म्हणून मी कदाचित बघीन,
हां हो हो, का नाही.
चालेल ना? हां बाबा, ह्याची परमिशन घेतली पाहिजे.
हां, नाही, रसिकांची परमिशन आहे, चिंता करू नको तू.
हो रसिकांनो, तेव्हा आता चालवून घ्या, कारण तुमच्या समोर आहेत प्रत्यक्ष विसुभाऊ बापट.
हां हां
ह्यांचा कविता काय असतात तुम्ही ऐकलेलं आहे.
हां
तुमच्या अपेक्षा वाढलेल्या असणार. आता त्या अपेक्षामध्ये मी बसते की नाही मला माहीत नाही, ते तुम्ही ठरवा.
हां.
आणि वाईट असल्या तर विसुभाऊ बापटांना द्या शिव्या की त्यांनी ऐकायला लावल्या म्हणून, काही हरकत नाही. काय <laughs>
वाईट नाहीत याची खात्री आहे मला. रसिक डोक्यावरती घेतील तुझ्या कविता.
बर, आता तू असं म्हणतोयस ना, तर मी आता एक गझल सदृश कविता ऐकवते, अर्थात गद्यात.
हां हां हां. स्वागत
हां.
स्वागत स्वागत.
विरत्या क्षणी तळाचे बिंदू सभान नसते.
अरे वा! हां.
विरत्या क्षणी तळाचे बिंदू सभान नसते, का वेड्या समर्पणाला कसलेही ज्ञान नसते.
क्या बात है! वा! हां.
विरत्या क्षणी तळाचे बिंदू सभान नसते, वेड्या समर्पणाला कसलेही ज्ञान नसते.
हां.
काय होतं? पाऊल वाट जेव्हा काट्यात हरवलेली, असं होतं.
हां, हां. होतं, होतं.
पाऊल वाट जेव्हा काट्यात हरवलेली, मग घायाळ पावलांना मग संविधान नसते.
हां. वाह! वाह! वाह!
घायाळ पावलांना मग संविधान नसते. आणि होती थिजून अवघे संवेग सुन्न जेव्हा, होती थिजून अवघे संवेग सुन्न जेव्हा, त्या गोठत्या क्षणाला, त्या गोठत्या क्षणाला उर्मी उधाण नसते.
हां. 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 हो, अगदी बरोबर.
त्या गोठत्या क्षणाला उर्मी उधाण नसते. मग तक्रार आहे काही? नाही. कुठलीही कैफियत ज्या मांडायचीच नाही, कुठलीही कैफियत ज्या मांडायचीच नाही, त्या पोळत्या जीवाचे काही निदान नसते.
हां, हां. वाह, वाह!
त्या पोळत्या जीवाचे काही निदान नसते.
वाह! वाह! वाह!
आणि कसलीही साक्ष आता मजला नकोच आहे.
हां, बरं.
कसलीही साक्ष, कुठलीही साक्ष आता मजला नकोच आहे. हे जे मुके धुमसणे, हे जे मुके धुमसणे, त्याला प्रमाण नसते.
आहा! काय शब्द आहे. हं. हो.
आणि म्हणून विरत्या क्षणी तळाचे बिंदू भान नसते, वेड्या समर्पणाला कसलेही ज्ञान नसते.
बिंदू समान नसते, वेड्या समर्पणाला कसलेही ज्ञान नसते. वाह!
रसिकांनो, ही कविता मी तर अशीच ऐकवली ह्यांनी सांगितली म्हणून, पण ही कविता ह्याच्या तोंडून ऐकण्यात मजा येईल.
असंच नाही काही, तूच छान ऐकवलीस आता.
सादर करणं.
हां, नाही, सादर केलीस तू.
हां.
हां, मग?
<laughs> आता हे जे आहे ना, अजून एक का?
हो, हो.
हो, मग मी अजून एक म्हणते. कसं आहे हे जे
पण एखादी गाऊन म्हणशील का?
गाऊन काय आहे, एकेकाळी मी हो म्हटलंही असतं. बघ आता समजा मध्येच गळ्याने दगा दिला तर?
नाही जाणार. पोळत्या उन्हातही.
आता हा म्हणतोय म्हणून मी प्रयत्न करते, पण रसिकांनो परत सांगते, <laughs> माझ्या वयाकडे बघा, मग काही होऊ शकतं, मध्येच आवाज दगा देऊ शकतो. आता बघा.
रसिको, लीनाताई किती लीन आहे लक्षात आलं ना तुमच्या?
<laughs>
हां.
आता ही आहे ना, आत्ताच आपण ऐकलं की पोळत्या जीवाला काय असतं, पण हे जरी असलं तरी कधीतरी आतमध्ये काहीतरी उमलतच की नाही.
हां.
तर आता कधीतरी या नावाचं एक गझल ऐका.
हां.
आता हा म्हणतोय म्हणून मी गाण्याचा प्रयत्न करते, सहन करा.
स्वागत आहे, स्वागत आहे.
पोळत्या उन्हातही गारवा कधीतरी, पोळत्या उन्हातही गारवा कधीतरी, अजून अधरी उमलतो मारवा कधीतरी,
वा.
पोळत्या उन्हातही गारवा कधीतरी, मिटून ओठ घेतले, मिटून ओठ घेतले तरीही मैफिलीमध्ये.
हं. माझ्या कार्यक्रमात हा शेर ऐकवतो बरं का मी. हां, हां.
हो, मिटून ओठ घेतले तरीही मैफिलीमध्ये निसटतेच बावरी वाहवा कधीतरी.
कधीतरी. वा वा. हं.
पंख मिटून बैसली मानिनी कबुतरी, मानिनी आहे.
हां, मानिनी. हं, हं.
पंख मिटून बैसली मानिनी कबुतरी, तरीही साद घालतो, तरीही साद घालतो पारवा कधीतरी.
वा. पारवा कधीतरी.
निग्रही मना, निग्रही मना कितीही झुकविले सपारडे, निग्रही मना कितीही झुकविले सपारडे, तरीही तरीही डळमळे तुझा, तरीही डळमळे तुझा ताजवा कधी
हां. हां. वा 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 वा.
कितीही ऐट मिरविली बनून सूर्य अंबरी.
हा पण शेर ऐकवता मी बऱ्याच वेळेला.
हो का? कितीही ऐट मिरविली बनून सूर्य अंबरी, तरीही तरीही चमकतोच ना काजवा कधीतरी. पोळत्या उन्हातही गारवा कधीतरी. अजून धरी उमलतो मारवा कधीतरी. पोळत्या उन्हातही गारवा कधीतरी.
फारच छान. रसिक हो, पहा किती गोड गळा आहे की नाही. आणि सांगायला अभिमान वाटतो की ही निवृत्त झाल्यानंतर गाणं शिकायला लागली होती
<laughs>
आणि तरीसुद्धा किती अप्रतिम गाते, तुमच्या लक्षात आलं असेल. तर असा हा आजचा भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल. Like करा, Share करा आणि महत्त्वाची गोष्ट कॉमेंट करायला विसरू नका, कारण तुम्ही केलेली कॉमेंट आम्हाला प्रेरणादायी ठरणारी आहे. कॉमेंट करायला विसरू नका. आणि हो, यूट्यूबवरती जाऊन बघा, हां, व्हॉट्सअपवरती नका बघू, हां, यूट्यूबवरती जाऊन बघा. आणि पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.